तुम्हाला ते नवाब मलिकांचा वचपा काढायचा आहे, नवाब मलिकांचा वचपा काढायचा म्हणून तुम्ही राजकारण करताय.
सभापती महोदय, हा फोटो आहे. सभापती महोदय, हा फोटो आहे गिरीश महा सभापती महोदय, हा फोटो आहे गिरीश महाजनांचा.
मी एक लोकशाहीवादी व्यक्ती आहे म्हणून मी तुम्हाला संधी दिली, ते न करता तुम्ही कारण नसताना उद्धव साहेबांच्या समोर इम्प्रेशन पाडताय, दुसरं काहीच नाही.
सभापती मी गिरीश
एकच विषय टू एटी नाईनचा विरोधी पक्ष नेते मांडतात, तोच विषय भाई नाथाभाऊ मांडतात, तोच विषय त्या ठिकाणी अनिल परब मांडतात. अशा पद्धतीनं चर्चा करून तो विषय रेकॉर्डवर आणण्याचा यांचा प्रयत्न आहे.
म्हणून सन्माननीय अनिल परब, सन्माननीय अनिल परब, तुम्ही कामामध्ये गोंधळ घालतात, तुम्ही जागेवर जाऊन बसा. सन्माननीय भाई जगताप, तुम्ही टू एटी नाईन वर बोलून परत या ठिकाणी येऊन गोंधळ करताय, तुम्ही जागेवर जाऊन बसा. सन्माननीय विलास पोतनीस, तुम्ही माझ्या आणि सभागृहाच्या मध्ये अडथळा निर्माण करताय, तुम्ही जागेवर जाऊन बसा, नाहीतर तुम्हाला गंभीर परिणाम बघायला लागतील. मी आधीच
उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज विधान परिषदेत आपली उपस्थिती दर्शवली खरी, मात्र उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी त्यांच्यासमोरच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे व आमदार अनिल परब यांसह इतर उबाठा आमदारांना चांगलंच सुनावल्याचं पाहायला मिळतंय. सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर प्रकरण आमदार नितेश राणेंनी विधानसभेत समोर आणले. त्यावर विधान परिषदेत बोलत असताना अंबादास दानवेंनी भाजप नेत्यांचाही उल्लेख करत टीका करण्याचा प्रयत्न केला, परंतु असे करणे सभागृहाच्या नियमांप्रमाणे चुकीचे असल्याने नीलमताईंनी दानवेंना आणि इतर उबाठा आमदारांना चांगलंच सुनावले. यावेळी भाजप आमदार प्रवीण दरेकर आणि मंत्री शंभूराज देसाई यांनीसुद्धा विरोधी पक्षावर चांगलाच घणाघात केल्याचं दिसतंय. सभागृहात नेमकं काय घडलंय पहा संपूर्ण व्हिडिओ.
काल सभागृहाच्या बाहेर परवाच्या दिवशी शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याचं नाव सदाकर सुधाकर बडगुजरे नाशिकचे, त्यांचा एक फोटो प्रसिद्ध झाला, सलीम कुत्ता म्हणून कोण आहे. आता खाली तर एक एका पत्रकारांशी बोलताना एका आमदाराने सांगितलं की सलीम कुत्ता तर मेलेला आहे, अठ्ठ्याण्णवला त्याचं दवाखान्यात मारला. आता खरं खोटं मला याच्यातलं माहिती नाही मुंबईचं, पण आपल्या मंत्रिमंडळातले एक मंत्री, आपल्या विधानसभेचे काही सदस्य, आपल्या विधानसभेचे काही सदस्य हे या सगळ्या कार्यक्रमाला जातात, सोहळ्याला जातात, आणि ज्यावेळेस हे मंत्री कोण आहे याचा फोटो ज्यावेळेस दिसतो तर याच्या स्पष्टपणे गिरीश महाजनांचं नाव दिसतंय. सभापती महोदय, गिरीश महाजन या राज्याचे एक जबाबदार मंत्री आहे.
तुम्ही आता नावं अशी घेऊ नका, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात त्याच्यामध्ये नाही.
सभापती महोदय, मला थांबू शकत नाही.
मी सभा जी नावं घेणार ती सभागृहातून काढून टाकते त्याच्यामध्ये.
सभापती महोदय, मला थांबू शकत नाही.
नाही, तुम्ही मुद्दाम नावं घेताय, तुम्हाला ते नवाब मलिकांचा वचपा काढायचा आहे, नवाब मलिकांचा वचपा काढायचा म्हणून तुम्ही राजकारण करताय.
सभापती महोदय, सभापती महोदय, हा फोटो आहे. सभापती महोदय, हा फोटो आहे गिरीश महा सभापती महोदय, हा फोटो गिरीश महाजनाचा सभापती मी गिरीश महाजनांचं नाव घेतो.
मी एक लोकशाहीवादी व्यक्ती आहे म्हणून मी तुम्हाला संधी दिली, ते न करता तुम्ही कारण नसताना उद्धव साहेबांच्या समोर इम्प्रेशन पाडताय, दुसरं काहीच नाही तुम्ही. बोला, चला. नाही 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 बोला, चला शंभूराजे देसाई बोला. चला, कळलं तुम्हाला सगळं.
सभापती महोदय.
तुमचं जे टू एटी नाईनची मागणी दिलं, नाही नाही, आरडाओरडा काही करायचं नाही.
माननीय सभापती महोदया,
कारण नसताना तुम्ही राजकारण करताय, कामकाज करायचं नाहीये. चला शंभूराजे देसाई बोला. दरेक आधी प्रवीण दरेकर, प्रवीण दरेकर आधी प्रवीण प्रवीण दरेकर बोला.
माननीय सभापती महोदया,
महोदय, सभापती महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे.
मी बी निराधार आरोप करायचे नाही, त्याची चौकशी चालली आहे सध्या. प्रवीण दरेकर
माझा सभापती महोदय पॉइंट ऑफ प्रोसिजरवर आपल्याकडे परवानगी मागितले.
बोला. प्रवीण दरेकर खाली बस.
सभापती महोदय, या ठिकाणी टू एटी नाईनच्या अंतर्गत सभापती महोदय या ठिकाणी टू एटी नाईनच्या अंतर्गत त्या ठिकाणी हा कसा होतोय हे सांगणं काम आहे.
तुमचं झालंय बोलून, त्यांना बोलू द्या. तुमचं काय आहे, तुम्ही खाली बसा.
एकच विषय टू एटी नाईनचा विरोधी पक्ष नेते मांडतात, तोच विषय भाई नाथाभाऊ मांडतात, तोच विषय त्या ठिकाणी अनिल परब मांडतात. अशा पद्धतीनं चर्चा करून तो विषय रेकॉर्डवर आणण्याचा यांचा प्रयत्न आहे. माझी आपल्याला विनंती आहे, अशा प्रकारे कामकाज होत नाही. या ठिकाणी मंत्र्याचं नाव घ्यायचं असेल तुम्हाला नोटीस द्यावं लागतं, नोटीसही दिला नाही. माझा सभापती महोदय आपल्याकडे आग्रह आहे की हे सगळं कामकाज आता काढून टाका. सगळं अशा पद्धतीची चर्चा होत नाही. नावही काढा आणि त्यांचं अनावश्यक चर्चा आहे ती काढून टाकावी.
मंत्री महोदय, हा ठीक आहे,
माननीय सभापती महोदया, या ठिकाणी आपण काही सन्मान्य सदस्यांना बोलण्याची संधी दिली, त्यांना बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे हे मान्य आहे.
मी आता नेम करते, तुम्ही अजिबात वेलमध्ये यायचं नाही.
परंतु सन्मान्य सभापती महोदया, या ठिकाणी बोलताना एका जबाबदार मंत्र्याचं नाव घेताना.
तुम्ही चर्चा केली गटनेत्यांची, संपूर्णपणे मी टू एटी नाईनला तुम्हाला परवानगी दिली, तुमची मतं ऐकून घेतली, तरी तुम्ही गैरसमज वाढवताय समाजामध्ये. आणि म्हणून सन्माननीय अनिल परब, सन्माननीय अनिल परब, तुम्ही कामामध्ये गोंधळ घालतात, तुम्ही जागेवर जाऊन बसा. सन्माननीय भाई जगताप, तुम्ही टू एटी नाईन वर बोलून परत या ठिकाणी येऊन गोंधळ करताय, तुम्ही जागेवर जाऊन बसा. सन्माननीय विलास पोतनीस, तुम्ही माझ्या आणि सभागृहाच्या मध्ये अडथळा निर्माण करतायत, तुम्ही जागेवर जाऊन बसा, नाहीतर तुम्हाला गंभीर परिणाम बघायला लागतील. मी आधीच सांगते, त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्ही जागेवर जाऊन बसा ताबडतोब, नाहीतर मला कडक पाऊल उचलायला लागेल. टू एटी नाईन तुम्हाला बोलायला दिली, त्याचा तुम्ही गैर गैरफायदा घेता आहात आणि ऐकत नाही आहात त्याच्यामध्ये जे आहे ते. आणि सभापतींच्या संदर्भातला जो मी फेटाळण्याचा निर्णय घेते, कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव मी या ठिकाणी रेकॉर्डवर ठेवणार नाहीये. आणि विधानसभेत ही चर्चा झालेली असल्यामुळे, हा विधानसभेचा विषय असल्यामुळे या संदर्भामध्ये मी कुठ आपली टू एटी नाईन फेटाळत आहे. आणि तरी तुम्ही राजकीय भांडवल करतात तर मी दहा मिनिटासाठी कामकाज थांबवते.